श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया, तुम्हा सर्वांचे Swami Krupa या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला थोडक्यात तुळशीपासून आपलं आरोग्य आपण कसं निरोगी ठेवू शकतो हे थोडक्यात सांगणार आहे. तुळशीचं झाड जवळपास प्रत्येक घरामध्ये असतं. तुळशीच्या झाडाला धार्मिक महत्त्व तर आहेतच, सोबतच तुळशीचा वापर हजारो वर्षापासून औषधी म्हणून केला जातो. आयुर्वेदात तुळशीला फार महत्त्व आहे. तुळशीचा वापर लोक वेगवेगळ्या पद्धतीने करतात. बरेच लोक चहामध्ये तुळशीची पाने टाकतात. सर्दी, खोकला, ताप दूर करण्यासाठी आपण तुळशीचा वापर करतो. तुळशीची केवळ पानेच नाही तर तुळशीची मुळं, फांद्या, बिया सगळ्याच फायदेशीर ठरतात. याने इम्युनिटी वाढते, तणाव कमी होतो, पचनक्रिया सुधारते, लिव्हर आणि किडनीची सफाई सुद्धा होते. तसंच ब्लड शुगर लेव्हलही याने कंट्रोल करता येते. पण अनेकांना तर ह्या तुळशीचा वापर कसा करायचा हे माहीतच नाही, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. खोकला आणि सर्दीपासून सुटका मिळवण्यासाठी तुळशीची पानं चावून खाऊ शकता किंवा पाने वा बिया उकळत्या पाण्यात टाकून चहामध्ये टाकू शकतात. तुळशीची पाने गरम पाण्यात भिजवून ठेवून या पाण्याचं सेवन तुम्ही करू शकता. याने तुम्हाला फायदा जास्त मिळेल. तसेच तुळशीच्या पानांचा वापर तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सुद्धा करू शकता. सर्दी आणि घशातील खवखव कमी करण्यासाठी तुळशीची पाने वापरतो. तुळशीची पाने कोणत्याही वातावरणात फायदेशीर ठरतात. खोकला दूर करण्यासाठी तुळशीच्या रसात थोडं मध टाकून सेवन केलं जातं. तसेच शरीरातील कफही याने बाहेर पडतो. इतकंच नाही तर तुळशीने घरातील खवखव दूर होण्यासही मदत मिळते. तुळशीची पाने पाण्यात उकळून सेवन करू शकतो किंवा या पाण्याने गुरळा करू शकतो, म्हणजेच गुळण्या मारू शकतो. तुळशीचा वापर तुम्ही किडनी स्टोनची समस्या दूर करण्यासाठी सुद्धा करू शकता. किडनी स्टोन असलेल्या लोकांनी तुळशीच्या पानांचा रस मधामध्ये सेवन केल्यास फायदा मिळेल. आयुर्वेदानुसार लघवीच्या माध्यमातून स्टोन बाहेर काढण्यासाठी याचं सेवन करावं. तसंच डायबिटीससाठी सुद्धा याचा वापर होतो. तुळशीमुळे डायबिटीसच्या रुग्णांमध्ये हाय शुगर, कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स कमी करण्यास याने मदत मिळते. ग्लोबल सायन्स रिसर्च जर्नलमध्ये प्रकाशित रिसर्चनुसार रिकाम्या पोटी सकाळी 2 ते 3 पाने तुळशीची किंवा एक चमचा तुळशीचा रस प्यायल्याने ब्लड शुगर लेव्हल कमी करण्यास मदत मिळते. तसेच तुळशीमधील अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि तसेच अँटीव्हायरल तत्व त्वचेचे इन्फेक्शन दूर करण्यास मदत करतात. तुळशीचा रस त्वचेवर लावल्याने फंगल इन्फेक्शन किंवा त्वचेसंबंधी इतर समस्या दूर होतात. तसेच तुळशीच्या सेवनाने स्ट्रेस कमी करण्यासही मदत मिळते.
तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी आणि युजेनॉल सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, भरपूर असतात, जे हृदयाचा फ्री रॅडिकल्स पासून बचाव करतात. तसेच तुळशीने ब्लड प्रेशर कमी करता येते. यात पोटॅशियम, व्हिटॅमिन ए भरपूर असतं. चांगल्या फायद्यासाठी आठवड्यातील 6 दिवस तुळशीचं सेवन केलं पाहिजे. असा आपण तुळशीचा आपल्या घरासमोर जी तुळस आहे तिचा वापर करून आपलं आरोग्य आपण निरोगी ठेवू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.